कालच ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असे काँग्रेसचे आमदार कैलासजी गोरंट्याल यांचं पहिले मी स्वागत करतो. आणि ते भाजपाच्या प्रेमापोटी भाजपमध्ये नाही गेले, तर जालना महानगरपालिकेची चौकशी लागल्यामुळं, भ्रष्टाचार खूप मोठा झालेला आहे महानगरपालिकेत, त्याची चौकशी लागल्यामुळं ते भीतीपोटी ते भाजपमध्ये गेलेले आहे. त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असून जे पब्लिक आहे सब जानती है. राहायला ते बोलले की मी भाजपाचा पहिला महापौर करीन. विषय आता एक सांगू इच्छितो, जालना शहरामध्ये सर्व जाल जालना शहराची जनता ही सगळ्याला ओळखून आहे, कोण कसं आहे कोण कसं आहे. येणाऱ्या काळामध्ये माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी विधानसभा निवडणुकीच्या पहिले जे तीनशे चारशे कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणलेले होते, त्या विकासाच्या भरोशावर जो विकास त्यांनी जालना शहरासाठी केला त्या भरोशावर त्यांनी विधानसभेची निवडणूक ही एकतीस हजार मताने जिंकलेली आहे. आणि नंतर आमदार झाल्यावर जे जालना शहरात जे कामं चालू आहे, गल्ल्या बोळ्यामध्ये जिकडं पा तिकडं जे काम चालू आहे, विकास चालू आहे, विकासाच्या भरोशावर जालना शहराच्या सर्व जनतेचा विश्वास अर्जुनरावजी खोतकर साहेबाचा भरोसा असल्यामुळं आम्ही जालना शहराचा पहिला महापौर हे शिवसेनेचाच होणार आहे. आणि राहिलं आत्ता आठ दिवस पहिले आम्ही ट्रायल बेसिसवर आमची नगरपालिकेचे निवडणूक इच्छुक उमेदवारांची मुलाखत घेतली, तर त्यावेळेस आमच्याकडे साडेचारशे ते चारशे उमेदवार येऊन गे- मुलाखतसाठी येऊन गेलेले आहेत.